MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
करमाळा तालुक्यातील मोरवड इथं गेल्या अनेक दशकांपासून कुकडी कालव्याचं पाणी हे केवळ स्वप्न ठरलं होतं. पाण्याअभावी शेती ओसाड, उत्पन्न मर्यादित आणि शेतकऱ्यांचं जीवन संघर्षमय बनले होते. मात्र तब्बल 25 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर अखेर मोरवडच्या शेतकऱ्यांच्या शेतात कुकडीचं पाणी पोहोचले असून या घटनेनं गावाच्या इतिहासात एक नवा अध्याय जोडला गेला आहे. माननीय गणेश चिवटे यांच्या पुढाकारानं कालव्याची दुरुस्ती करण्यात आली आहे. या कामामुळे अनेक वर्षापासून अडलेलं पाणी सुरळीतपणे वाहू लागले. कालव्याच्या शेवटच्या टोकापर्यंत शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोहोचताच अनेक शेतकऱ्यांच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. पाण्याअभावी रखडलेली पेरणी, बागायती शेतीची स्वप्न आणि शेतीतील गुंतवणूक पुन्हा सुरू होण्याची आशा निर्माण झाली आहे. या ऐतिहासिक क्षणाचे औचित्य साधून मोरवड गावात जलपूजन करण्यात आले. शेतकऱ्यांनी एकत्र येत आनंद व्यक्त केला आणि गणेश चिवटे यांचा शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. हा केवळ कालव्याचा प्रश्न नव्हता, तर आमच्या पिढ्यानपिढ्यांच्या भवितव्याचा प्रश्न होता, अशा भावना अनेक शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केल्या. तसेच राजेंद्र मोहळकर या शेतकऱ्यानं गणेश चिवटे यांचे आभार मानले. या कार्यक्रमास भगवानगिरी गोसावी, ज्येष्ठ नेते रामभाऊ नाळे, धर्मराज नाळे, दादासाहेब काळे, बजरंग मोहळकर, रोहिदास नाळे, महादेव मेहेर, बापू नाळे, भिवा नाळे, महेंद्र नाळे, गहिनीनाथ नाळे, दिलीप काळे, राजेंद्र नाळे, राजेंद्र मोहळकर, रेवणनाथ मोहळकर, बाळू दिवटे, महादेव नाळे, लालासाहेब नाळे, विकास मोहळकर, संदीप आदलिंगे यांच्यासह ग्रामस्थ व शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MandeshNagari 24 Tas न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश साखरे.